अमरावती जिल्ह्यातील मेळघाटमधील चिकना नदीला मोठा पूर. यावर्षीच्या पावसातील हा पहिलाच पूर, त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. रत्नागिरीमध्ये मुसळधार पावसामुळे बुरोंडी गावातील नदीवरील पूल अर्धवट वाहून गेल्यानं दोन गावांचा संपर्क तुटला. पूल वाहून गेल्यानं शासनाचा निधी पाण्यात गेल्यानं पुलाच्या दर्जाबाबत ग्रामस्थांनी व्यक्त केली शंका. बीड जिल्ह्यामध्ये दडी मारलेल्या पावसानं जोरदार हजेरी लावल्यानं खरीप पिकांना मिळालं जीवदान. मुसळधार पावसामुळे नदी नाल्यांसह ओढ्यांना पूर, त्यामुळे शेतकऱ्यांनी व्यक्त केलं समाधान. महिनाभराच्या विश्रांतीनंतर जालन्यामध्ये पावसानं पुन्हा लावली हजेरी. पावसाच्या आगमनानं माना टाकलेल्या पिकांना पुन्हा संजीवनी, त्यामुळे शेतकरी सुखावले. मावळ तालुक्यामध्ये भात शेतीसाठी समाधानकारक पाऊस पडल्यानं भाताच्या आगातील साळुंबरे गावामधील पारंपरिक पद्धतीनं भाताची लागवड, भात लागवडीला वेग आल्यानं शेतकरी शेतात व्यस्त असल्याचं चित्र. मनमाडजवळ असलेल्या ऐतिहासिक अंकाई किल्ल्याचं सध्या सौंदर्य खुललेलं पाहायला मिळतंय. पावसाळ्यामुळे निसर्गाच्या सानिध्यात विराजमान झालेला हा किल्ला पर्यटकांसह ट्रेकरसाठी सुद्धा आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरतोय. मध्य प्रदेशातील सीमेवरील संजय सरोवरातील पाणी पातळी वाढल्यानं या प्रकल्पाचे तीन दरवाजे उघडण्यात आले. पाचशे ऐंशी पूर्णांक चौतीस क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. परिणामी भंडारा जिल्ह्यातून वाहणाऱ्या वैनगंगा नदीच्या पाणी पातळी सुद्धा वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. खडकवासला धरण क्षेत्रामध्ये समाधानकारक पाऊस पडल्यामुळे पाणीसाठ्यात गेल्या तेरा वर्षातील उच्चांक गाठलेला आहे. तब्बल तेरा वर्षानंतर जुलै महिन्यामध्ये खडकवासला धरणामध्ये सर्वाधिक पाणीसाठा उपलब्ध. धाराशिव जिल्ह्यामध्ये जूनच्या पहिल्या आठवड्यानंतर पाऊस नसल्यानं पाच लाख हेक्टरवरील पिकं धोक्यात आल्यानं शेतकरी हवालदिल. हिंगोली जिल्ह्यामध्ये गेल्या आठ ते दहा दिवसांपासून पावसानं उघडीप घेतलेली आहे. त्यामुळे औंढा नागनाथ तालुक्यामध्ये काही भागात सोयाबीन पिकाची कोवळी पानं सुकायला सुरुवात झाली. त्यामुळे पर्याय म्हणून शेतकऱ्यांना आता स्प्रिंकलद्वारे सिंचन करण्याची वेळ आली आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.